आपलं हे ओळख निर्माण झाली तर मी मलकापूरच्या विकासाच्या व्यतिरिक्त काही काही इच्छा व्यक्त केली नाही आणि व्यक्तिगत मनोज शिंदेना काही म्हणले नाही. ते बोलतील.
काल काँग्रेसच्या भानुदास माळी यांनी पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी काँग्रेसची आपली भूमिका स्पष्ट केली. त्याचबरोबर इतर नेत्यांनीही आपली भूमिका स्पष्ट केली. यामुळे नुकतेच नव्याने भाजपवासी झालेले मनोहर शिंदे यांच्या भाजप प्रवेशाविषयीही चर्चा करण्यात आली. पाहूयात नेमकी काय चर्चा झाली.
शिवसेना आमच्या पक्षाचे उपनेते आदरणीय बराडे पाटील सर होते त्यांच्या आणि रणजित सिंह देशमुख साहेब होते काँग्रेसचे आणि शशिकांतजी शिंदे साहेब होते प्रदेशाध्यक्ष राष्ट्रवादीचे. तर तिथे ठरले की सगळ्या निवडणुका या महाविकास आघाडी म्हणून लढायच्या आहेत. त्याच्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा महाविकास आघाडीतील घटक पक्ष आहे. पक्षप्रमुखांच्या तशा आम्हाला सूचना आहेत आणि त्या पद्धतीनं आम्ही कराड नगरपालिका आणि मलकापूर नगरपालिकेसाठी महाविकास आघाडी म्हणून एकत्रितपणे लढणार आहोत.
मनसेवाले नाहीत दिसत तुमचं. मनसेवाले आले होते, बोलवलं होतं त्यांना.
हां,
आमच्याकडे अजून त्याचा हे आलेलं नाही.
आम्ही आव्हान केलेलं होतं त्यांना ज्यांनी
कालची बैठक ही महाविकास आघाडीची होती. त्याच्यात आता ह्यातली सगळी चर्चा ही आता जे प्रमुख घटक पक्ष आम्ही काम करतोय त्यांना घेऊन आहे. मनसेबद्दल वरती विचारणा चर्चा सगळ्याच पक्षांमध्ये होईल आणि त्याच्यानंतर जो निर्णय होईल त्या काही दिवसांमध्ये आपल्याला दिसेल तो निर्णय.
आता कराड आणि मलकापूर निवडणुकीच्या संदर्भामध्ये महाविकास आघाडीमधले जे घटक पक्ष आहेत त्या सगळ्या पक्षाचे प्रमुख यांनी आपापली भूमिका या ठिकाणी मांडलेली आहे. आमच्या दृष्टीनं कराड आणि मलकापूर नगरपालिका ही काँग्रेसच्या हातामध्ये असायला पाहिजे किंवा महाविकास आघाडीच्या हातामध्ये असायला पाहिजे, अशा पद्धतीचं प्लॅनिंग आम्ही नजीकच्या निवडणुकीच्या माध्यमातून करणार आहोत. त्याच्यामध्ये तिकीट वाटप करत असताना हे सगळे घटक पक्ष बरोबर घेऊन आम्ही सर्वांना बरोबर घेऊन समान संधी देण्याचा प्रयत्न, सर्वांना योग्य न्याय देण्याचा प्रयत्न, सर्व समाजातील घटकांना बरोबर घेऊन घेण्याचा प्रयत्न आणि सर्वांच्या सामोपचारानं ही निवडणूक कशी शांततेनं पार पडेल या दृष्टिकोनातून आमचा घटक पक्षाचा महाविकास आघाडीचा आमचा निर्णय असणार आहे. मलकापूरची जी निवडणूक आहे ही आम्ही विकासाच्या मुद्द्यावर लढणार आहोत, कारण तिथं आत्तापर्यंत ग्रामपंचायतीपासून ते नगरपालिकेपर्यंत जो काही विकास झाला तो आमचे महाराष्ट्राचे नेते माजी मुख्यमंत्री सन्माननीय पृथ्वीराज बाबा चव्हाण यांच्या माध्यमातून तो विकास झालेला आहे. आणि आज जरी काही थोडेसे फरबदल दिसत असतील तुम्हाला तर ते वरवर आहेत. मलकापूरचे अनेक घटक यांच्याबरोबर आमचे डायलॉग झालेले आहेत. अविनाश मोहिते यांच्याशी आमची चर्चा झालेली आहे. बरेचसे लोक आमच्या ह्या आघाडीमध्ये येऊन आम्ही ही मलकापूरची निवडणूकसुद्धा अतिशय ताकदीनं लढवणार आहोत आणि सर्वांना बरोबर घेऊन सर्वांना मान सन्मान देऊन या ठिकाणी ही निवडणूक आम्ही लढवण्याचा आमचा प्रयत्न आहे. त्याचप्रमाणे दुसरं कराड नगरपालिका, हिला सुद्धा फार मोठी पार्श्वभूमी आहे, इतिहास आहे, ऐतिहासिक नगरपालिका अशी आहे. याच्यामध्ये सुद्धा पृथ्वीराज बाबा ज्यावेळेला मुख्यमंत्री होते, रस्त्याचं काम असेल, स्टेडियमचं काम असेल किंवा अनेक कामं ज्याची लिस्टच आम्ही तुम्हाला देऊ शकतो, ही सगळी बाबांच्या माध्यमातून झालेली आहेत. दुर्दैवानं मागच्या निवडणुकीमध्ये आम्हाला थोडासा पराभव झाला. गेल्या नगरपालिकेला सुद्धा सेटबॅक बसला. हा सगळा सेटबॅक का बसला, कशामुळे बसला याचा पूर्ण अभ्यास या दोन्ही नगरपालिकेच्या दृष्टीनं आम्ही केलेला आहे आणि तो कुठेही इथं बसता कामा नये या दृष्टीतनं आत्ताची पावलं आम्ही उचलणार आहे. आणि ही नगरपालिकेची निवडणूक मलकापूर असेल, कराड असेल, ही दोन्ही महाविकास आघाडीच्या ताब्यात राहील अशा पद्धतीचं पूर्ण प्लॅनिंग, हे आमचं मायक्रो प्लॅनिंग ज्याला आपण म्हणतो, ते मायक्रो प्लॅनिंग आम्ही गेल्या 5-6 दिवसामध्ये आम्ही केलेलं आहे आणि चांगल्या पद्धतीची ही निवडणूक होईल आणि आमची महाविकास आघाडी सत्तेमध्ये येईल. कारण लोकांना सध्या बदल पाहिजे. लोक महागाईला वैतागलेले आहेत. गेल्या अनेक दिवसापासून 5-6 वर्षापासून इथं प्रशासक आहे, केंद्र शासनाचे येणारे फंड इथं मिळत नाही. जिल्हा परिषदेच्या माध्यमातून तेच झाले, नगरपालिकेला तेच झाले, नगरपंचायतीला तेच झाले, कुणीही इथं मालक नाही. आणि त्यामुळे हे जाणीवपूर्वक भाजप आणि महायुतीचे जे घटक पक्ष आहेत त्यांनी केलेलं आहे. आणि अनेक वर्षांनी ही निवडणूक आल्यामुळं ह्या निवडणुकीला फार ऐतिहासिक महत्त्व असं प्राप्त झालेलं आहे. दुसरी गोष्ट, ही निवडणूक आहे ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे. कार्यकर्त्यांच्या मध्ये अतिशय मोठा उत्साह या निवडणुकीच्या माध्यमातून आलेला आहे. अनेक वर्ष निवडणुका नसल्यामुळं विकासाची कामं पूर्णपणे थंड पडलेली आहेत. केंद्राचा येणारा फंड असेल, शासनाचा येणारा फंड असेल, लोकांचे रोजचे व्यवहाराची कामं असतील, ही पूर्णपणे ठप्प झालेली आहेत. आणि ते ठप्प झाल्यामुळं हे कोणी केलं, हे महायुतीच्या घटक पक्षांनी आणि विशेषतः भारतीय जनता पक्षांनी यांनी केलेलं आहे. आणि म्हणून त्यांचं टार्गेट ठेवून महाविकास आघाडी ही निवडणूक ताकदीनं लढणार आहे. आणि या निवडणुकीमध्ये विशेषतः आम्ही सर्व डावे पक्षाचे लोक असतील, विविध संघटनांचे प्रतिनिधी असतील, मग ते अल्पसंख्याकांच्या संघटना असेल, दलितांच्या काय संघटना असतील, काय डाव्या विचारसरणीला मानणाऱ्या संघटना असतील किंवा अन्य काय भरपूर संघटना या कराड शहरामध्ये, मलकापूर शहरामध्ये आहेत, ह्या सगळ्यांना बरोबर घेऊन आम्ही ही निवडणूक ताकदीनं लढणार आहे. आणि मला खात्री आहे, आमचं मायक्रो प्लॅनिंग आम्ही इंद्रजित चव्हाण आमचे आहेत, बाबांचे पुतणे, त्यांच्याबरोबर सहकार्यानं त्यांच्या यानं जाकीर पठाण आमचे आहेत, अमितजी जाधव आहेत, ॲडव्होकेट समीर देसाई आहेत, त्याच्यानंतर ॲडव्होकेट आम पक्षाचे जाधव आहेत, हर्षद कदम यांनी तर विधानसभा लढवलेली आहे. ह्या सगळ्यांच्या अनुभवाचा विचार करून ही निवडणूक अतिशय ताकदीनं ही कराड आणि मलकापूर आम्ही लढवणार आहे. आणि आम्हाला खात्री आहे की जातीवादी शक्तींना दूर ठेवण्याकरता आमची महाविकास आघाडी निश्चितपणानं यश प्राप्त करेल. आणि आमचं टार्गेटच आहे, कराड हे पुरोगामी शहर आहे, फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराला मानणारं शहर आहे. आणि मलकापूर तर शून्यातून आत्तापर्यंत जे निर्माण केलं हे बाबांनी केलेलं आहे. म्हणजे ज्यावेळेला ग्रामपंचायत होती, नगरपंचायत झाली, नगरपालिका आली, ह्या सगळ्यामध्ये जो मोठा पैशाचं जे शासनाकडून आणण्याचे जे काम होतं किंवा जे काही करायचं होतं, अगदी नगरपालिका कराडपासून वेगळी ठेवण्यापासून ते आत्तापर्यंत सगळं काम जर कोणी केलं झालं तर प्रेमाला काके चव्हाण असतील, भाई पंजाबराव चव्हाण असतील, पृथ्वीराज चव्हाण असतील, यांच्या माध्यमातूनच झालेलं आहे. त्यामुळे तिथं आमचाच काँग्रेस पक्षाचा निवडणूक लढवण्याचा कायदेशीर आणि सामाजिक हक्क आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही ही निवडणूक अतिशय प्रतिष्ठेची असली तरी आम्ही ती ताकदीने लढवणार आहे, अतिशय मायक्रो प्लॅनिंग करून लढवणार आहे. मला खात्री आहे की सगळ्या घटक पक्षांना, सर्व डाव्या संघटनांना, सगळ्यांनाच बरोबर घेऊन अगदी छोट्या छोट्या ज्या संघटना आहेत त्यांना सुद्धा आम्ही याच्यामध्ये प्रतिनिधित्व देणार आहोत. आणि त्या सगळ्यांना बरोबर घेऊन आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये ही निवडणूक यशस्वीरित्या पार पाडणार आहे. आणि आमच्या घटक पक्षांची सगळ्यांची एकमूठ वज्रमूठ या निवडणुकीच्या माध्यमातून झालेली आहे. गेल्या 6 वर्षामध्ये तुम्ही निवडणुका घेतलेल्या नाहीत, त्यामुळे लोक वैतागले. हा लोकांच्या मध्ये राग आहेच ना, त्या रागाच्या पोटी सगळे लोक आमच्याबरोबर राहतात. 100% ही निवडणूक आमच्यासाठी फार सोपी आहे. तुम्ही जर म्हणत असला, पत्रकार म्हणत असतील किंवा नेते मंडळी म्हणत असतील की हे गेले ते गेले त्यामुळे पोकळी, काही पोकळी नाही. मलकापूर तर अतिशय चांगल्या वोटिंगनं आम्ही निवडून येतो ना. बघा, आम्ही तसं प्लॅनिंगच केलं. अनेक चेहरे तुम्हाला हळूहळू दिसतील, एक दोन दिवस जाऊ द्या, बरेच चेहरे आमच्याबरोबर आलेले दिसतील.
तुमची सत्ता मलकापूर झाली तिथं म्हटलं.
असं आहे की त्यांना विकास अजून जर दिसत नसेल आत्तापर्यंत झालेला तर तो त्यांचा प्रश्न आहे. आणि अजून विकास करायचा असेल तर तिथं पृथ्वीराज बाबा हेच इंजेक्शन चालेल, लक्षात ठेवा. अजूनही बाबांच्या पत्राला इथं मान सन्मान आहे. आम्ही कुठं लाचार होऊन कोणाच्या ह्याच्यामध्ये मागाय जाणार नाही की आमचं काम करा म्हणून. स्वाभिमानानं बाबांच्या ताकदीवर ही निवडणूक लढ. आमच्या घटक पक्षाची अजून एक बैठक होईल, त्याच्यामध्ये ठरेल. म्हणजे कराडचं कोणाकडे असेल, मलकापूरचं कोणाकडे असेल, आमचे घटक पक्ष एकत्र बसून आम्ही ठरवू.
ते पण चिन्हावर लढणार की काय?
चिन्हावर, चिन्हावर, चिन्हावर. ह्या सगळ्या निवडणुका ह्या चिन्हावरच होणार, 100% चिन्हावर. आणि तुम्हाला पत्रकारांना मी कॉन्फिडेंटली सांगतो की दोन्ही महानगरपालिकेमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचे बदल दिसतील तुम्हाला. कारण अनेक लोक आम्हाला येऊन भेटलेत, काहींनी फोन केलेत, काही समक्ष येऊन भेटलेत, काही गुप्तरित्या भेटलेत, काही लोकांना कोणाची अडचण होती ते सगळे आता म्हणते त्या अडचणी गेल्या आमच्या, आम्ही आता तुमच्याबरोबर ओपन आहे. त्यामुळं अत्यंत चांगला प्रभाव नजीकच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला दिसेल.
मग ते मलकापूर असो, कराड असो, नाहीतर जिल्ह्यातल्या आणि काही निवडणुका असो. आता कसं आहे की काही ठिकाणी आता म्हसवडत असेल आमचा तिथं थोडासा कमी प्रभाव आहे, कोरेगाव असेल आमचा कमी, सातारा असेल आमचं, पण आम्ही तिथं संघटना आहे ना, आमची संघटना आहे आमचं तिथं, ते त्याचा उपयोग करून घेऊन आम्ही जिल्ह्यात एक आदर्श बाबांच्या नेतृत्वाखाली आदर्श निवडणूक ही लढली जाईल. कुठेही भांडण तंटा, शाप अपशब्द आम्ही अजिबात वापरणार नाही. विकासाच्या मुद्द्यावर अनेक वर्षापासून या निवडणुका का रखडल्या याचं उत्तर समोरच्या पक्षाने आम्हाला द्यावं. का घेतल्या नाही आजपर्यंत? 6 वर्ष झाली नगरपालिकेच्या निवडणुका तुम्ही घेतल्या नाही, ह्याच्या पाठीमागचं कारण काय ते सांगा, नाही तर आम्ही उघड करतोयच निवडणुकीला, सगळे वाबाडे काढू आम्ही, काही ठरणार नाही आम्ही.
तर नव्याने भाजपवासी झालेले मनोहर शिंदे यांची भाजप प्रवेशानंतरची पहिली प्रतिक्रिया होती. त्यावर भानुदास माळी यांनी नेमका कोणता वॉर केलेला आहे हे आपल्या लक्षात येईल.
आपलं एक ओळख निर्माण झाली. मी मलकापूरच्या विकासाच्या विरुद्ध काही इच्छा व्यक्त केलेली नाही आणि व्यक्तिगत मनोज शिंदेना काही म्हणले नाही. ते बोलतील, मी काय म्हणलं बरोबर नाही, ते स्वतः त्याला बोलतील.
तुम्ही विसरला, कदाचित मी कमी पडलो असेल असं
वापरलं, त्यांनी वापरलं ते प्रयत्नात मी कमी पडलो असेल हे वापरले त्यांनी.
आजच्या
तेच खरं कारण आहे का त्यांचं जाण्याचं?
भरपूर आम्ही त्याचा
म्हणून तर मी तुम्हाला हा प्रश्न विचारला होता की तुमच्याकडून यामध्ये उत्तर
मलकापूरमधले भरपूर मुळे साहेब, हो भरपूर आमच्याशी येऊन कॉन्टॅक्ट करून आमची चर्चा होऊन सगळं झालेलं आहे.
आता त्यांनी सांगितलं गुप्त बैठका झाल्या.
म्हणजे माळी साहेब
माळी साहेब, मनोहर शिंदे जाण्याचा काँग्रेसला मलकापूरात फटका बसणार आहे की फायदा होणार आहे हे सांगा.
फायदा होणार आहे.
उत्तर दिले ते.
नाही, तुम्ही आत्ता म्हणला की त्यांची प्रेस कॉन्फरन्स सकाळी झाली, त्यामुळे तुम्ही आत्ता प्रेस घेतली.
असं काय नाही.
अडचणी गेल्यामुळं बरेच जण परत येणार असं तुम्ही म्हणला, मग जुने गेलेले परत येणार आहेत का?
आले तर स्वागत. काँग्रेसचा विचार ज्याच्या मनामध्ये आहे असा जर एखादा आला आणि आमच्या हाताचं
म्हणजे मनोहर शिंदे अडचण होती त्यांची.
आम्हाला काय अडचण
अशी होती का? नाही, तुम्ही म्हणलं की अडचणी गेल्यामुळे परत येणार आहेत.
असं कार्यकर्त्यांनी काही वक्तव्य आम्ही
तुम्ही आता म्हणलं की अडचणी गेल्यामुळे परत येणार.
आमचं वक्तव्य असं नव्हतं कार्यकर्त्यांचं, आमचं नाही.
या परिस्थितीला अनुरूप एक वाक्य सुचतंय, जिच्यासाठी भांडण केलं तीच वाटणीला आली, असं तर आहे का नाही?
म्हणूनच म्हणतोय ना की काय तुम्हाला फोन
म्हणूनच तुम्ही व्यक्त होईना झालाय.
आले आणि चांगले चांगले चेहरे काँग्रेसमध्ये आले.
22 जागा द्यायचे ना, तिथे 44 मिळणार नाही तुम्हाला.
हो, त्यामुळे एवढी गर्दी केली त्याचा फटका त्यांना कळेल आता हळूहळू.
काय करणार?
येईल त्याला जो येईल तो या, त्याच्याशी आमचा काय संबंध नाही.
मनोहर भाऊंचं इथे नाराजीचं काही सुरू होतं का काँग्रेसमध्ये?
नाही, काय नाही, त्याच्याबद्दल चर्चाच करू नका. आपल्या त्याच्याबद्दल बोला, एका व्यक्तीबद्दल टार्गेट करू नका. आमची निवडणूक ही महाविकास आघाडीची आहे, कुणालाही नाव घेऊन मोठं करण्याचं काही कारण नाही. आम्ही आमच्या ताकदीनं विकासाच्या मुद्द्यावर, मायक्रो प्लॅनिंगवर आणि अनेक वर्ष निवडणुका घेतल्या नाही त्याचा कार्यकर्त्यांना जो फटका झाला तो जनतेच्या समोर मांडू आम्ही. आणि इथून पुढं काय करणार आहे, कराडसाठी काय करणार आहे, मलकापूरसाठी काय करणार आहे, या विषयावर आम्ही निवडणूक लढवणार.